आज अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य, स्वाभिमानी सेना, लोकशाही मराठी पत्रकार संघ, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ यांची एक छोटेखानी बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सर्व येवला शहर व तालुक्यातील तमाम नाशिक जिल्ह्यातील शेतकरी पीक कर्ज योजनेसाठी जे नागरिक प्रलंबित गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या 5-5, 6-6 वर्षापासून ज्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो, यासाठी राज्य शासन आणि केंद्र शासनाने तात्काळपणे पावले उचलून शेतकरी पीक कर्ज योजनेचे वाटप तातडीने करावे म्हणून आम्ही या सर्व बैठकीमध्ये सर्व विषय ठराव संमत केलेले आहेत. अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्व आमचे कार्यकर्ते, येवला शहर व तालुक्यातील, ग्रामीण भागातील, समस्त नाशिक जिल्ह्यातील सर्व हितचिंतक पदाधिकारी, सदस्य यांच्या बैठकीमध्ये आम्ही नमूद केलेले आहेत. तरी जेणेकरून जास्तीत जास्त सर्व जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, उपविभागीय प्रांताधिकारी कार्यालय येवला, तहसील कार्यालय येवला यांनी सर्व संबंधित बँक व बँकेचे व्यवस्थापक यांना तातडीने आदेश पारित करून सर्व शेतकरी बांधवांना शेतकरी पीक कर्ज योजनेचे तातडीने वाटप करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा तीव्र स्वरूपात जनआंदोलन छेडले जाईल, याची तातडीने दखल व नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.